हा कुठला दिंडी सोहळा नाही, तर शेतकऱ्यांच्या आर्तहाक मायबाप सरकारपर्यंत पोहोचवण्याचा एक शांतिप्रिय मार्ग आहे. गेल्या 10 दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचा तोंडचा घास, पाहिलेली स्वप्न सगळे चिखलात माखून गेले. म्हणूनच मायबाप सरकारच्या कानी त्यांचे गाऱ्हाणे मांडण्यासाठी कॉग्रेस पक्षाकडून आज शहरातून दिंडी भजन मोर्चा काढत माजी आमदार भाऊराव पाटील तसेच संजय दादा भैया पाटील गोरेगावकर यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले.
नुसती एका मतदारसंघाची फक्त झलक आहे. मागणी विधानसभेची आहे, पण एक एका सर्कलपासून आम्ही या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. 16 सर्कलच्या 16 दिंड्या याप्रमाणे येतील. हेक्टरी त्यांना 62,500 द्यायचं काम या ठिकाणी आपण या ठिकाणी केलं पाहिजे. शेतकऱ्याचा आज कणा मोडला म्हटलं तो वावगं ठरणार नाही. सोयाबीनला एकरी आम्हाला 22,000 रुपये खर्च येतो आणि सोयाबीन मात्र यावर्षी 2-3 क्विंटल होते. सोयाबीनचा जर भाव काही काही शेतकऱ्याचं जे सोयाबीन निघालं त्याचा सोयाबीनचा भाव मार्केटमध्ये 2800 ते 3200 रुपये आहे. म्हणजे आज आम्ही शेतकरी एका एकरामागं या ठिकाणी 15,000 रुपये या ठिकाणी मायनसमध्ये चाललो. म्हणून या ठिकाणी पुढच्या रब्बीला सुद्धा आम्हाला खत बियाण्याचा पुरवठा शासनाने करावा ही सुद्धा मागणी त्याबरोबर आमची या ठिकाणी आहे.
भाऊ माहिती का, पालकमंत्री.
विनंती करण्यासाठीच आम्ही या ठिकाणी आलोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं. ज्याप्रमाणे शक्तिपीठाला पैसे या ठिकाणी निर्माण होतात, ज्याप्रमाणे कुंभमेळ्याला या ठिकाणी पैसे मिळतात, त्याचप्रमाणे या शेतकऱ्याच्या दुष्काळ मेळायला सुद्धा पैसे मिळावे यासाठी आम्ही दिंडी काढलेली आहे.
आज अन्नदाता वंचित आहे म्हणूनच भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी त्याच्यामध्ये प्रमुख मागण्या टाकलेल्या आहेत की रब्बी पिकाला पेरणी करण्यासाठी बी बियाणे शेतकऱ्याला मोफत द्या. भाऊच्या पत्राचं निवेदन आता जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही देणार आहोत, भाऊ सोबत असतील त्यावेळेस. आणि तिच्यात भाऊनी प्रमुख मागण्या केलेल्या आहेत की शेतकऱ्याला प्रथम तातडीची मदत करा, नंतर तुम्ही ओला दुष्काळ काय जाहीर करायचा ते करा. त्यांनी पत्रामध्ये सविस्तर दिलेलं आहे. म्हणून आज शेतकऱ्याच्या घरामध्ये अन्न काही खाण्याचं हे नाही तरी शासनाने त्याची व्यवस्था करावी, ही आम्ही मेहरबान मायबाप सरकारला विनंती करणार आहे.